दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आज शुभ अशा दिवशी तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे तुमच्यावरती श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद राहणार आहे म्हणून आज हा अकरावा अध्याय तुमच्या समोर आला आहे चुकूनही या अध्यायाकडे दुर्लक्ष करू नका नाहीतर तुम्ही श्रीपाद प्रभूंच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आजच्या दिवशी जो कोणी हा अध्याय ऐकतो त्या लोकांचे सर्व मनोकामना पूर्ण होतात आजच्या दिवशी मनोभावे हा अध्याय ऐकल्याने तुमच्यावरती सदैव श्रीपाद प्रभूंची कृपा राहते तुमच्या कार्यामधले अडथळे दूर होतात कोणतेही कार्य करताना कुठल्याही प्रकारचे विघणं येत नाही किंवा ते कार्य अर्धवट राहत नाही आजच्या दिवशी हा अध्याय ऐकल्याने तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार उघडतील म्हणून संपता तुमच्या मनात जी कोणती इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल तुम्हाला फक्त भक्तिभावाने हा अध्याय पूर्णपणे ऐकण्याची गरज आहे तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका विश्वास ठेवा तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जाते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत अध्याय अकरा श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मरहस्य बापन आर्याचे दिव्य अनुभव श्री नरसिंह वर्मास इष्टदेवतांचे दर्शन बिल्व मंगळ आणि चिंतामणी यांचा उद्धार श्री गुरुवे नम श्रीपाद राज शरण प्रपद्दे दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच स्नानादी शंकर भट कुटीत परतले सुबैया श्रेष्ठांची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते त्यावेळी सुले नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते शंकर भट ही मग तेथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले काही घटकानंतर सुबैयाने आपले ध्यान संपवले आणि शंकर भटाकडे पाहून म्हणाले महोदय तुम्हाला श्रीपाद शिवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का अनुसया माते समान असलेली सुमती महाराणी प्रदोष व्रत अतिश्रद्धेने करीत असे त्याच पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभाच्या रूपाने अवतरले योग साधणीत असताना अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रामधून एक एक योग ज्योती प्रकट झाले आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज श्रीमती मातेच्या गर्भात प्रवेशले ही एक अनकालनीय दैवी योग प्रक्रिया होती त्यानंतर नऊ महिन्यांनी केवळ रूपाने श्रीपाद वल्लभांचा जन्म झाला केवळ दोन वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला वासियांनी अनुभवल्या अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेल्या दत्तप्रभूंना अशक्य ते काय प्रभूंच्या लिलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहज नाश पावतात श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पलराज आणि सुमती या दाम्पत्यास तीन कन्याही झाल्या श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादि घराण्यातील चंद्रशेखर या सचशील ब्राह्मणाशी झाला दुसरी भागिनी राधेचा विवाह विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण व धनुलू या विद्यासंपन्न विप्राशी आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील तडपल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या वेदपरंगत द्विजाशी झाला गोदावरी मंडळातील तांटकपूर गावातील वाजपेय यांची पौंडारिक महायाग विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहे पिटिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेय याजींचा निकट संबंध होता हे वाजपेय याजी इंद ब्रह्म इंद शास्त्र या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते म्हणजेच ते ब्रह्म तेजाने युक्त तर होतेच तसेच त्यांनी शास्त्रतेजही अंगीकारले होते कन्नड देशात खास ऋगवेद पठणाच्या अध्ययनासाठी ताटकपुरातून मायन्नाचार्यू नामक याजी यांना पाचारण करण्यात आले होते तेथे त्यांनी अनेक सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला मायन्नाचार्यास माधवचार्य आणि सायनाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते सायन्नाचार्य हे वेद पारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते तर माधवचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपा अनुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले असता मी लोखंडास स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपा आशीर्वाद माधवाचार्यांनी मागितला तेव्हा आदिशक्ती बदली वत्सा या जन्मी हे सर्वथा अशक्य प्राय वाटते तू दुसरे वरदान मागावेस त्यावर अत्यंत लीनतेने माधवचार्य म्हणाले माते मी तुला साक्ष ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे त्याच्या चातुर्यतेने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला संन्यासा श्रम स्वीकारता त्यांनी आपले नाव वीता अरण्यस्वामी असे घेतले त्यांना श्रीपाद प्रभूंचाही अनुग्रह प्राप्त झाला होता मात्र त्यांचे त्या जन्मिक कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायणाचार्याच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि तंजावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला त्यांच्यात संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद वल्लभांच्या पुढील अवतारात त्यांचे खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकाच्या सदैव त्यांचे कल्याण करतात एवढे बोलून सुबय्या श्रेष्ठांनी श्रीपादांचे नाम घेत त्यांना प्रणिपात केला त्यानंतर थोडे जळ प्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली श्रीपाद वल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बाप्पांना चारुलूबरोबर विशेष संबंध होता आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लिलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती शंकरा दोन भुवयाच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञान केंद्र त्यांच्या अंत्य इंद्रिय दृष्टीमुळेच विकसित झालेले असते याचमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात असेच एकदा श्रीपादांनी बापांनी आर्याच्या भूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञात दिले आपल्या आजोबांचे अज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले तुम्हाला संध्याश्रम स्वीकारण्याची मिनिषा आहे हे मी जाणतो परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढच्या जन्मात देखील हे शक्य नाही यास्तव माझा पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने वासना आदीचा नाश करणार आहे तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापांना आर्याना काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले पुढच्या क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले काही वेळात तिथेच श्रीपाद शिवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकटेश्वरच्या स्वयंभू दत्त मूर्तीत विलीन झाले त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बाप्पन आर्यांची दुहिता सुमती महाराजांकडून भिक्षा स्वीकारली त्याच अवधुताने श्रीपाद श्री वल्लभांचे बाळ रूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले क्षणार्थात ते तान्ने बाळक एक षोडक्ष वर्षीय युवक दिसू लागले दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यासहित अनुष्ठान करीत असलेल्या तो संन्यासी रूपातील तेजस्वी युवक हुबेहू हु। बापन्नचार्यासारखाच दिसत होता बापन्न चार्याकडे पाहून मंद स्मित करीत तो योगी म्हणाला मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात मी गंधर्वपूर येथे वास करतो इतके बोलून ते नदीतील पुष्प असून श्री शौलास गमन करते झाले तेथील कर्दळी मनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कौपिनधारी वृद्ध तपस्वी वेशात अवतरित झाले आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप शैल येथील मल्लिका अर्जुन शिवलिंगात अदृश्य झाली त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली बापांना आर्य तू केलेल्या श्री शैल्या सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता त्याचेच फळस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंहा सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपाचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे अष्टभाव जागृत झालेले बापण आर्य सदित होऊन नमन करीतच होते त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य तीन वर्षाचा अतिशय लोभस श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्टाळपणे हसत होता समाधी अवस्थेत असलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कौटाळले बापन आर्य आणि अप्पलराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करत असत मात्र बापन आर्य आणि अप्पलराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्रोच्चार करून निर्माण करीत असत त्या दिवशी मात्र बाप्पन्न चारुलनी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही प्रकट झाला नाही बाप्पन्न आर्य अगदीच हताश झाले तेथेच खेळत असलेला बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करत म्हणाले अग्निदेवा माझा आजोबांचा देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला हा चमत्कार पाहून बापांना आर्य झाले दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादानी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मा संबंधीची एक कथा सांगितली कृतयुगात बापांना आर्यलू हे लाभत नामक महर्षी होते त्यांचा मंगल महर्षी नामाचा एक शिष्य होता एकदा दर्प कापताना चुकून त्यांच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्ध अवस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला तेव्हा श्री महादेव तेथे ते अवतीर्ण झाले मंगल महर्षीकडे पाहत त्याने स्वतःचा हस्त सहज वर केला अण्ण हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले म्हणाले त्रेतार युगात भरद्वाज ऋषी पिटिकापुरम येथे सावित्री काठक यज्ञ करतील त्या महायचनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लव मात्र विभूती मी तुला दाखवली श्री शंकराचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्यांनी प्रभू साष्टांगण नमन केले पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे श्रीपादांचे असे कितीतरी अनकलनीय आणि दैवी चमत्कार बापन्न आर्य व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नृसिंह वर्मा यांनी अनुभवले होते एके दिवशी नृसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले त्यांची मुबलक जमीन होती त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे मात्र एका शेतातील दोडक्याचा वेळ बहरत नसे कधी काळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे त्यातूनही त्यावेळीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे नृसिंह वर्माणी तो दोडक्याचा वेळ बाळ श्रीपादांना दाखवला आणि म्हणाले श्रीपादा या वेलीचे दोडके नेहमीच कडून निघतात बरे त्यावर हसत श्रीपाद उत्तरले आजोबा ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक येथे साधना करीत होते श्री दत्तात्रेयांचे बाळ स्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता अतुर झाली होती तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती आज या भूमाथेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला येथे घेऊन आला यापुढे ह्या वेळीच उत्तम प्रकारचे दोडके येतील बाळ श्रीपादांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नृसिंह वर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले प्रभो आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चौदार दोडके या शेतात उत्पन्न होतील यात काही शंका नाही मात्र माझी एक प्रार्थना आहे आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा त्याचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले आजोबा आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा मी ते अवश्य ग्रहण करीन नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्यावेळीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले बाळ श्रीपाद नृसिंह वर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले थोड्या वेळाने तेथे आपापसाच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले त्यावेळी नृसिंह वर्मांना श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य तेजवले दिसले त्यांच्याकडे मंद स्मित करून प्रभू म्हणाले आजोबा हे चेंचू लोक नृसिंह अवताराशी निगडित आहेत ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात तुम्हीही श्रीहरी विष्णूचा अवतार नृसिंह यांचे भक्त आहात तुम्ही या चेंचू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल क्षणभर बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीस करीत आहेत असे नृसिंह वर्मांना वाटले तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या ते चिंचू युवक युवतीस श्री नृसिंहस्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चिंचू लक्ष्मी आणि तिचा पती नृसिंह यास आपणाकडे घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली क्षणभर विश्रांती घेऊन सुबैया म्हणाले शंकर भटा श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असत त्यांना अन्यान्य भावाने शरण आलेले अभक्त पशु पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला कर्मसंयोगाने मीही त्याचवेळी वर्माच्या शेताजवळून चाललो होतो श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलावले आणि म्हणाले सुभया श्रेष्ठी त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिलेस का अरे ते विलंब मंगल आणि चिंतामणी वैश्य आहे तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काटक्यांचा ढीक करून पेटव श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि वर्मा दोघेही अचंबित झालो मी प्रभू दाखवित असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरीच माझा मित्र बिल्बमंगळ आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते ते दोघेही अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोचले नव्हते तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या गोळ्या करून पेटवल्या जसा त्या शुष्क काष्टांनी पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या मंगळ आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणून दहन होत आहे अशी पीडा होत होती त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले त्यांच्या साह्याकरिता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हाच थांबवले काही क्षणातच त्या दोघांच्या शरीरातून त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसाद झाल्या या अकल्पीय प्रकारानंतर बिल्व मंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले तेथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यास अतिव श्रद्धेने वंदन केले आणि सद्दित होऊन आपले कहाणी सांगू लागले ते दोघेही गुरुवायुवर क्षेत्री श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तेथेच त्यांना कुरर अम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तीर असतो अर्थात श्रीपाद श्रीवल्लभांची लवकरच दर्शन घडेल असा कल्याणप्रद आशीर्वाद दिला त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या आशीर्वादाच्या दैवी प्रभावाने बिलव मंगळ आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले पिठिकापुरम येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले तेथील स्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी हे स्वामी कुरव अम्माच्या शुभ आशीर्वादाने जेव्हा अम्मास दत्ता अवतारी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल त्याचवेळी त्यांच्याबरोबर अम्मास आपले म्हणजेच श्री नृसिंहांचेही दर्शन होईल असे सौभाग्य अम्मास प्राप्त व्हावे अशी अर्थ प्रार्थना केली मी आणि नृसिंह वर्मा ह्या सर्व अतर्क्य घटना पाहून स्तंभित झालो होतो एवढ्यात तेथे पहाडी भिल्ल आपली बहीण चेंचू लक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आले त्या युवक युवतींबरोबर श्री नृसिंहदेवही होते दोन्ही हातमागे बांधलेल्या श्री नृसिंह देवतास त्या चिंचू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले अशा एकामागून एक घडत असलेल्या विचित्र लिला पूर्वी कधी कुठल्याही युगात झाल्या असतील असे मला वाटत नाही श्री नृसिंह स्वामींकडे दृष्टिक्क्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले पूर्वयुगातील नृसिंह तूच आहेस ना ही चेंचुका लक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना आणि तू हिरण कश्यपूचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना उत्तर दाखल श्री नृसिंहदेवांनी त्रिवार होकार उच्चारला त्या क्षणी श्री नृसिंहदेव व लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोकही अंतर्धान पावले श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वाद वचनामुळे माझा मित्र बिल्व मंगळ महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडलेल्या वर्माच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल अशी श्रीपाद शिवल्लभांची भविष्यवाणी केली अर्थात हा देखील दत्तप्रभूंचा सिद्ध संकल्प होता हेच सत्य आहे हा कथाभाग सांगून सुभय्या श्रेष्ठांनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद शिवल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जयजयकार करू लागले स्वामींच्या ह्या अघटित सामर्थ्य लीला ऐकून स्थिमित झालेले शंकर भट त्यांच्याही नकळत त्या जय जयकारात सुभय यांना साथ देऊ लागले अध्याय अध्याय समाप्त हा ऐकल्याने तुम्हाला मुक्ती मिळते तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात मनाचे शुद्धीकरण होते हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्यावरती श्रीपाद प्रभूंची दृष्टी राहो धन्यवाद